अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामीप्रिय बाळांनो, हा स्वामी माऊलींचा दिव्य संदेश आज तुम्ही ऐकत आहात. जर तुम्ही या संदेशावर चुकून जरी आला असाल तरी स्वामींची आज्ञा मानून हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुमच्या जीवनातील तुम्हाला तो मार्ग दिसेल, ते मार्गदर्शन दिले जाईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यासाठी आशीर्वादांचा खजिना घेऊन आलो आहे. त्या खजिनावर फक्त तुझाच अधिकार आहे. जो माझ्या नित्य भक्तीत स्मरणात आहे त्याचाच अधिकार आहे. देव म्हणतात, जो कोणी माझा प्रिय बाळ चांगले कर्म करतो, माझे नामस्मरण करतो, माझ्या चिंतनात वेळ घालवतो आणि अध्यात्माकडे वळण्याची इच्छा ठेवतो, त्यालाच ते माझे आशीर्वाद प्राप्त होतील. बाळा, त्यांच्यापर्यंत माझे चमत्कार येतील. ते माझे प्रिय बाळ आहेत, भाग्यशाली आहेत, कारण त्यांच्या जीवनातील त्या कमतरता पूर्ण करणारे, आशीर्वाद देणारा हा संदेश तुम्ही ऐकत आहात. तुमच्या आयुष्यातील खूप काही कमतरता, दुःख नष्ट करणारा हा संदेश आहे. तेव्हा हा संदेश तुम्ही संपूर्ण ऐकावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू केलेले चांगले कर्म हे मी पाहत आहे आणि खूप काही तू कष्टात होता तेही मला माहीत आहे. पण इथून पुढे माझे चमत्कार तुझ्या दिशेने देवदूत घेऊन येत आहे. जेव्हा तू ते चांगले कर्म केले आहेत तेव्हा आता घाबरू नकोस, कारण तुझ्या दिशेने माझे आशीर्वाद कार्य करणार आहेत. तुमच्या विरोधात कोण आहे याकडे लक्ष पुरविण्यात वेळ घालवू नका, कारण ती सर्व काही तुमची चिंता आणि तुमचे दुःख, तुमचे क्लेश हरण करणारा माझा हा संदेश जेव्हा मी संपूर्ण तुमच्याकडे पाठवत आहे आणि तुम्ही संपूर्ण ऐकाल तेव्हा माझे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात ते मोठे यश तुमच्या हातात लवकरच येणार आहे. आजचा संदेश माझ्या प्रिय बाळांचे भाग्य बदलणार आहे. त्यांच्या भाग्यातल्या त्या कमतरता दूर करणारा हा संदेश ते ज्या क्षणाला ऐकतील तेव्हा त्यांचा भाग्योदय होण्याची वेळ जवळ येत आहे हे विसरू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर माझ्या प्रेमाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. स्वामींजवळून तुमचे भाग्य उदय करण्यासाठी 1111 टाईप करा आणि हा संदेश ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा. नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल.
आज देखील मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करू इच्छितो. तुमच्यासाठी माझी एक योजना आहे जो तुमच्यासाठी इथून पुढे कार्य करणार आहे. तुम्हाला जेव्हा ते सर्व काही संपल्यासारखे वाटते त्या क्षणाला तुमच्या दिशेने मी एक चमत्कार पाठवत आहे. घाबरू नका, काळजी करू नका. तुम्हाला आशीर्वादित करण्यात येत आहे. देवाची इच्छा आहे हे सर्व काही आशीर्वाद तुम्ही प्राप्त करावे आणि आनंदी असावे. देव तुमच्या मुखावर ते स्मित हास्य पाहण्यासाठी आज उत्सुक आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. हे स्वीकारण्यासाठी सज्ज हो. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या अडचणी दूर होतील. तुझे ते कर्ज फिटून जाणारे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. तुझ्या कार्याची सुरुवात करत आहे, त्या कार्यात तुला भरघोस यश प्राप्त होणार आहे. तेव्हा त्या यशाच्या दिशेने तुझे मार्गक्रमण सुरू ठेव. देव म्हणतात, तुझ्या कार्यातील त्या अडचणी दूर करणारे माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहेत. स्वामी माऊलींचा हा दिव्य आणि पवित्र संदेश जिथे जिथे ऐकला जाईल तेथून तुमच्या आयुष्यातील त्या अडचणी नष्ट होताना तुम्ही अनुभव करणार आहात. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. तुम्ही स्वामींवर श्रद्धा ठेवून विश्वासाने आपले कर्म पूर्ण करा आणि स्वामी देवांकडे ती प्रार्थना करा, माऊली, मी तुला शरण आलो आहे. माझ्याकडून ज्या काही चुका झाल्या आहेत त्यासाठी मी आज तुमच्यापुढे क्षमा मागत आहे. त्यासाठी मला क्षमा करा आणि मला तो मार्ग दाखवा ज्यावर चालून मी माझ्यासाठी सुख, आनंद आणि वैभवाची प्राप्ती करू शकेल. मी माझ्या परिवारासह, कुटुंबासह आनंदी राहण्यासाठी जे काही कर्म करत आहे त्यात तुम्ही मला यश प्रदान करा. जेव्हा तुम्ही मनापासून, श्रद्धेपासून, अंतःकरणापासून देवाकडे, स्वामींकडे ही प्रार्थना करता तेव्हा नक्कीच स्वामी माऊली तुमची ती प्रार्थना ऐकतात आणि तुमच्या दिशेने त्या आशीर्वाद, चमत्कार घडताना तुम्ही अनुभव करणार आहात. देवावर आणि देवाच्या दैवी शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर होय, मी विश्वास ठेवतो अशी कमेंट करायला विसरू नका. माझा देव महान आहे, माझा देव अशक्यही शक्य करणारा आहे, यावर तुमचा विश्वास असेल तर होय, मी विश्वास करतो त्या चैतन्यमय शक्तीवर, देवाच्या अद्भुत लीलेवर आणि देवांच्या चमत्कारांवर. तेव्हा तुमच्यासाठी ते अनेक आशीर्वाद येताना तुम्ही पाहाल. जर तुम्हाला काळजीमुक्त व्हायचे आहे, आनंदी राहायचे आहे, तर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. कुठल्याही क्षणी, कुठल्याही वेळी तुमच्या सोबतही ते चमत्कार घडतील. आणि तुम्ही कित्येकदा अशा स्वामींच्या लीलांचे अनुभव घेतले असतील, तर होय, मी ते अनुभव केले आहेत. देवाचे अद्भुत चमत्कार जर तुम्ही तुमच्या आयुष्यात स्वीकारले असतील तेव्हाच आशीर्वाद तुम्ही स्वीकारले असतील. जेव्हा तुमच्या मदतीला कोणीही नव्हते तेव्हा देवाने चमत्कार घडवून आणून तुमचे ते कार्य पूर्ण केले आहे. तर विश्वासाने लिहा, होय, माझ्यासाठी देवाने चमत्कार केला आहे आणि त्याचा मी साक्षीदार आहे. तेव्हा देवाची कृपा निरंतर तुमच्या दिशेने येत आहे हे विसरू नका. देव आणि देवाचे अनंतरूपी कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे. तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. देवाचे अनंत कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी विश्वासाने तुला ते सर्व काही निर्णय घ्यावे लागतील. तुला पुढे यावे लागेल. तुला तुझे पाऊल पुढे उचलावे लागेल. कारण तुझा निर्णय असेल तर आशीर्वाद माझा असेल. तुझ्या कार्यासाठी माझ्याकडे प्रार्थनापूर्वक ते मागून इच्छित आहेस, ते मी तुला देण्यासाठी तत्पर आहे. तू ते घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी सज्ज राहा. बाळा, येणारे आशीर्वाद तुमच्यासाठी चमत्काराच्या पलीकडे ठरणार आहेत. तुमच्या जीवनात ते अद्भुत चमत्कार घडताना तुम्ही अनुभव करणार आहात. या रात्रीतून तुमच्यासाठी काही असे अद्भुत चमत्कार होणार आहेत. देव म्हणतात, लक्ष्मी तुमच्याकडे येत आहे, तुमचे वैभव वाढवणार आहे, तुमचे सौख्य आनंद परिवर्तित केले जाईल. तुमच्या जीवनातील ते संघर्ष कमी होऊन सुख, समाधान आणि वैभवाने तुमचे जीवन परिपूर्ण होणार आहे. या रात्रीतून तुमच्या आयुष्यात लक्ष्मी देवी स्वतः येणार आहे आणि तुम्हाला तो मोठा आर्थिक चमत्कार प्राप्त होणार आहे. येणारे काही दिवस तुमच्यासाठी आनंदाचे ठरणार आहेत. देव म्हणतात, तुझे काही प्रार्थना माझ्याकडे केली आहे, काही विनंती केली आहे, ते मी ऐकले आहे आणि तुला वचन देतो, तुझे सर्व काही कार्य पूर्ण होणार आहे. मी तुला आशीर्वाद देत आहे, ते तुला आशीर्वाद प्राप्त होतील. देव म्हणतात, बाळा, तू माझा भाग्यशाली बाळ आहेस. तुझी काही चिंता आहे ती या क्षणाला तू करत आहेस, त्या चिंतेतून दूर करणारा हा संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवला आहे आणि तुझा मार्ग आता इथून पुढे मोकळा करण्यात आला आहे. तुला आजपर्यंतच्या ज्या काही अडचणी वाटत होत्या, जे काही दुःख वाटत होते, आता तुला तुझ्या मार्गातून ते सर्व काही सरलेले दिसून येईल, संपलेले दिसून येईल आणि तुझा मार्ग मोकळा असलेला तू पाहशील. त्यावर तुला चालताना आता त्या सुखाची वाढ होणार आहे. दुःख तुझ्या मार्गात उरणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. आज रात्रीतून जे कोणी माझे प्रिय बाळ त्या खूप काही समस्यांना तोंड देत होते, आता इथून पुढे या 48 तासानंतर त्यांना दिसून येईल की त्यांच्या जीवनातील ते सर्व काही संघर्ष एकत्रित करून दूर करण्यात येत आहेत. कारण त्यांची काळजी, दुःख संपवणारा हा संदेश तुमच्यापर्यंत येत आहे. कारण बाळा, तू केलेले चांगले कर्म देखील मी पाहिले आहे. तुम्ही जेव्हा आशा सोडलेली आहे तेव्हा तुमच्याकडे एक मोठा चमत्कार घडणार आहे. त्या चमत्कारासाठी सज्ज व्हा, तयार व्हा. देव म्हणतात, बाळा, या रात्रीतून तुमच्या कुटुंबातील ते संघर्ष पूर्ण संपणार आहेत आणि तुम्हाला सुख, आनंद, वैभव प्राप्त होणार आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश जिथे जिथे ऐकला जाईल तेथून तेथून ते सर्व काही संघर्ष कमी होताना तुम्ही तुमच्या आयुष्यात पाहणार आहात. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आशीर्वादित करणारे आशीर्वाद देत आहे. त्यामुळे तुझे संघर्ष कमी होताना तुला दिसून येतील. बाळा, इथून पुढे तुम्ही नवीन कार्य सुरू करा, त्यासाठी माझे आशीर्वाद कार्य करणे सुरू आहे. तुम्हाला काही क्षणातच असे जाणवेल की तुमच्यासाठी ती सकारात्मक ऊर्जा तुम्हाला प्राप्त होत आहे. यापुढे तुम्हाला कुणावरही अवलंबून राहण्याची आवश्यकता नाही, कारण इथून पुढे माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने येऊन तुमच्यासाठी अद्भुतपूर्व आशीर्वाद मी देत आहे. इथून मागे तुम्ही खूप काही काळ संघर्ष केला आहे, तो मी पाहिला आहे आणि तुमची प्रार्थना देखील मी ऐकले आहे. आता तेव्हा निश्चिंत राहा आणि पुढील आनंदाच्या क्षणासाठी सज्ज व्हा. बाळा, मी तुमच्यासाठी असे आशीर्वाद देऊ इच्छितो. आता तुला कोणावरही निर्भर राहण्याची गरज भासणार नाही. देव तुला इतके सक्षम करणारे आशीर्वाद प्रदान करत आहेत. तुझ्या कार्यात तुला ती मदत योग्य वेळेवर दिली जाईल. तुमच्या खूप काही अडचणी या रात्रीतून घट्ट होताना तुम्ही अनुभव करणार आहात. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा स्वामी संदेश ऐकत आहे, स्वामी माऊलींचे आशीर्वाद त्याच्यापर्यंत येत आहेत. त्याच्याकडे भरभराट, सुख, समाधान, आरोग्याची प्राप्ती होईल. त्याच्या दुःखाचा नाश केला जाईल. त्याच्या जीवनातील ते खूप काही संकट दूर केले जाईल. जर तुम्ही हा संदेश श्रद्धेपासून मनापासून स्वीकार केला असेल तर यातील आशीर्वाद तुमच्या जीवनात नक्कीच येतील आणि तुमचे जीवन खूप काही आनंदाने परिपूर्ण होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व अडचणीतून बाहेर काढोत आणि तुमच्यासाठी नवीन मार्ग मोकळा करोत. ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.